पाहत आहात Bhagirath Raja 24.
उर्दू शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर खासदार संजय देशमुख. खा. संजय देशमुख यांच्या हस्ते बेरार तालिमी कारवांच्या स्पर्धा परीक्षेच्या बक्षिसांचे वितरण. आज बेरार तालिमी कारवांच्या वतीने आयोजित बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये खासदार संजय देशमुख यांनी आपले मत मांडताना सांगितले की, ज्याप्रमाणे मराठी शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी निधी देतो, तितकाच निधी उर्दू शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी ही देईल, असे प्रतिपादन यावेळी संजय देशमुख यांनी केले. आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी पांढरकवडा रोडवरील इकरा उर्दू हायस्कूल व ग्लोरियस इंग्लिश मीडियम स्कूलच्यामध्ये आयोजित स्पर्धा परीक्षेच्या बक्षीस वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख हे होते, तर माजी मंत्री खान मोहम्मद अझहर हुसेन, अकोला यांचे सह बेरार तालिमी कारवा विदर्भचे सचिव सरफराज नवाज खान, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस जावेद अन्सारी यांची प्रमुख उपस्थिती होती. बेरार तालिमी कारवांच्या स्पर्धा परीक्षेत यावर्षी एकूण 176 शाळांचा इयत्ता पाचवी, आठवी, दहावीचे 25,000 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभागी झाले. त्या स्पर्धा परीक्षांमध्ये पहिला, दुसरा, तिसरा क्रमांकाचे गुणवंत विद्यार्थ्यांना 500, 300, 200 प्रमाणे एका वर्गाला 1000 रुपये व शाळांचे तीन वर्गात एकूण 3000 रुपये रोख अशी एकूण 4,75,000 रुपयाची पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील शाळांचे मुख्याध्यापक व सन्मानित विद्यार्थी उपस्थित होते. यवतमाळ 31 उर्दू शाळांच्या इयत्ता पाचवी, आठवी आणि नववीच्या पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना 500 रुपये, 300 रुपये, 200 रुपये, 200 रुपये नुसार 74,000 रुपयांची रोख पारितोषिके व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला प्राचार्य सरफराज नवाज खान, मुफ्ती मोहम्मद अशफाक कासमी, कलीम पटेल साहब, खलील अहमद साहब, कलीम पटेल, जैद पटेल आदी उपस्थित होते.